sadhi manas मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, सकाळची वेळ असते आणि निरूपाने नाश्ता बनवलेला असतो. नेहमीप्रमाणेच ती इकडे तिच्या बबड्याला म्हणजेच पंकजला आवाज देत असते, ए पंकज ये लवकर, नाश्ता तयार आहे. तेवढ्यातच धवळी कुटुंब इथे गायकवाडकडे आलेलं असतं. आता ते मुद्दामून आलेलं असतं. खरं तर अगोदरच ते मीराच्या शॉपवर जाऊन आलेले असतात आणि पंकजबद्दलचं सत्य त्यांना समजलेलं असतं. मग आता निरूपा काय बोलते, ती आणखी पंकजला किती पाठीशी घालते, पंकजचे किती गुणगान गाते, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना पाहायच्या असतात म्हणून ते तिथे आलेले असतात. आता लगेचच इकडे तुम्ही इथे कसे काय असं निरूपा म्हणते, या या बसा बसा, नाही काय नाही, तुम्ही कोणाला आवाज देत होतात, कोणासाठी नाश्ता बनवला? अहो ते काय आहे ना, आमचा पंकज कुठे, तुमचा पंकज कुठे असं धवळी म्हणत असतात. तेव्हा लगेचच निरूपा म्हणत असते, अहो काय सांगायचं त्याचं, त्याच्या ना खूप साऱ्या मीटिंग्स असतात नेहमीच, कधी फॉरेनरसोबत असते, कधी इंग्लंडसोबत, कधी अमेरिकेसोबत, अशा खूप काही इथे. आणि तुम्हाला गोष्ट सांगू का, आमचा पंकज एवढा बिझी आहे ना की काय विचारू नका. अहो तुम्हाला तर माहितीच आहे ना, आत्ताच तर त्याचं प्रमोशन झाले आणि एवढी मोठी कॅबिन त्याला मिळाली, तुम्हाला माहिती नाही ह्या सगळ्या गोष्टी. आणि काही विचारू नका बघा आमच्या पंकजचं एवढं सगळं काही. तेव्हा लगेचच आता मुद्दाम धवळी म्हणत असतात, काय मग काय, कुठे आहे, कुठे तुमचा पंकज आहे कुठे? अहो असेल, आता तुम्हाला सांगू का, त्याचं एवढं बिझी शेड्यूल आहे ना, तर त्या बिझी शेड्यूलमधून त्याला थोडी ना वेळ मिळणार आहे आणि त्याला थोडी ना टाईम मिळणार आहे. आता असं म्हणता क्षणी पंकज बाहेरून येत असतो आणि त्याच्या हातामध्ये बादली असते आणि तो ती आतमध्ये घेऊन चाललेला दिसत असतो. आता खरं तर ट्रॅक सूट, ट्रॅक पॅन्ट ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि हे सगळं काही असताना आपण पाहतो की आता पंकज या पद्धतीने जात असतो. तर आता लगेचच निरूपा तर अक्षरशः डोक्याला हातच लावून घेत असते. तो म्हणत असतो धवळी, हे काय, हे पंकज आहे तुमचा, ही पंकजची अवस्था आहे का तुमची? आणि लगेचच आता निरूपा इथे सावरासावर करते. तेवढ्या सत्या पाठीमागून येतो. आता निरूपा ह्या सगळ्या गोष्टीचं खापर मात्र कोणावर फोडते तर फक्त आणि फक्त इथे मीरावरती. ती म्हणत असते, अहो काय सांगायचं तुम्हाला, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ती जी काही पनवती आहे ना मीरा, तिला कळतच नाही, मोठा धीर आहे आणि त्या मोठ्या धीराला मात्र कसं इथे राबून घ्यायचं, काय करायचं ह्या गोष्टी तिला कळायला पाहिजेत ना, पण त्या गोष्टी मात्र तिला अजिबात कळत नाही येतं. बघा ना, आता मदतीला माझ्या पंकजला तिथे इथे बोलवून घेतलेलं आहे, काय म्हणायचं ह्या पोरीला, असंच आता इकडे ती बोलत असते. तेव्हा आता इकडे धवळीच्या समोर तर अगोदरच सगळं काही आलेलं असतं, पण आता सत्या मात्र शांत बसत नाही, कारण इथे त्याच्या बायकोचा अपमान होतोय आणि तो लगेचच तिथे येतो आणि तिथे आल्यानंतर तो म्हणत असतो, काय गे निरूपा, काय काय म्हणत काय होतीस तू, आत्ता कोणाबद्दल बोलत होतीस तू हे सगळं काही, धूमकेतूबद्दल बोलत होतीस हे सगळं काही? अगं तुझ्या पोराने काय दिवे लावले त्या गोष्टी सांगायच्या सोडून दिल्यास आणि मुद्दाम तू इथे माझ्या बायकोचं नाव खराब करतेस. अहो हा तुमचा पोरगा कुठे जातोय, काय करतोय, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत का? नाही माहिती ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला. हा ना इथे मी आत्ता त्या दिवशी काय झालं, एक भाडं होतो हा मस्त त्या तिथे सीसोवर खेळत होता. हा जो काही गोंडस इथे तुमचा पंकज आहे ना, हा पंकज तो फक्त आणि फक्त तेवढंच काम करू शकतो आणि फक्त तेवढंच काम केल्यानंतर याला दुसरं काही येतच नाही असं सुद्धा इथे तो बोलतो. अहो नोकरीच्या नावाखाली लहान पोरांची सीसो इथे तो खेळत उभा आहे असं इकडे आता ते बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर धवळी तर अगदीच चाक होऊन पडलेले असतात. इकडे लगेचच निरूपा म्हणत असते, अरे सत्या काय करतोयस हे, जरा शांत बस ना, का उगाचच नाही त्या गोष्टी सांगतोयस आणि नको उगाचच हे सगळं काही असं बोलू. इकडे निरूपा सत्याला थांबवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असते, पण सत्या आता थोडी ना थांबणार आहे. सत्याने मात्र त्याच्या तोंडाचा पट्टा चालूच केलेला असतो आणि तेव्हा सत्या म्हणतो, अगं मी आत्ता जेव्हा खोलीतून बाहेर येत होतो ना तेव्हा मी सगळं काही ऐकलंय आणि तू इथे आत्ता कशी मीरालाच काय काय बोलत होतीस आणि मीराबद्दलच किती अपशब्द काढत होतीस हे सगळं सगळं मी इथे ऐकलेलं आहे. उगाचच ना मी इथे नाव घेत आहे आणि उगाचच ना मी इथे ह्या पंकजला खोटं ठरवत आहे, बरोबर आहे की नाही, असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो सत्या आहे तो धवळीला कॉलरला पकडतो किंवा खांद्याला धरून सोफ्यावरती बसवतो आणि म्हणत असतो, या तुम्हाला मी सांगतो खरं खरं काय झालेलं आहे. अहो आत्ता मी त्या दिवशी ना इकडे त्या माधवबागच्या तिकडे मला भाडं होतं, मी गेलेलो होतो तिकडे, मी भाडं सोडलं आणि भाडं सोडल्यानंतर पाहतोय तर काय मस्त ह्या निरूपाचा हा जो काही बबड्या आहे ना मस्त त्या सिसोवरती बसून खेळत होता आणि मग काय आणलं सगळ्यांसमोर सत्य आणि ह्याचे सगळे काही पराक्रम सगळे समोर आणले. तेवढ्यातच निरूपा आता हे सगळं सावरण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते, नाही नाही तुम्ही ह्याचं ना अजिबात काही ऐकू नका, हा उगाचच काहीही बोलत आहे असं निरूपा म्हणत असते. तेव्हा आता लगेच सत्या म्हणत असतो, अच्छा मी काही बोलत आहे काय ग, मग ए आजीला बोलू का, आजे ये ग ये बाहेर ये जरा आणि हिचे कारनामे सगळे काही सांग असं इकडे तो बोलत असतो. तेव्हा आता निरूपा इकडे त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असते. इथे हे सगळं काही होत असताना आता लगेचच तिथे देविका आलेली असते. देविका तिथे आल्यानंतर सत्या म्हणत असतो, त्याचं काय आहे ना इथे आता पंकज माझ्या बायकोच्या दुकानात का बरं गेलेला आहे किंवा काय करत होता हे तुम्ही पाहिलंय ना, मग तो तिथे फक्त आणि फक्त इथे धूमकेतूला मदत करण्यासाठी आणि त्याला शिक्षा दिलेली आहे आजीनं, त्याला शिक्षा दिलेली असल्या कारणाने तो तिथे काम करणार आहे. आता त्याची जोपर्यंत शिक्षा पूर्ण होत नाही तोपर्यंत तो तिथेच काम करणार आहे असं सुद्धा आता इकडे सांगण्यात आलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की लगेचच इकडे ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर जे काही ढवळे आहे ते म्हणत असतात, चला आम्ही येतो आता. तेव्हा निरूपा म्हणत असते, अहो अहो तुम्ही ह्यांचं काही नका ऐकू, सत्याना मुद्दाम माझ्या बबड्यावरती इथे जळत आहे आणि मुद्दाम तो ह्या सगळ्या गोष्टी इथे तुम्हाला सांगत आहे बघा, असं काही एक झालेलं नाही असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो की सत्याने पूर्ण वाट लावलेली असते आणि इकडे देविका समोर मीराच्या दुकानामध्ये पंकजला काम करण्याची शिक्षा मिळाली आहे हे सुद्धा सांगण्यात आलेलं असतं.
तेव्हाच पंकजला थोडंसं टेन्शन आलेलं असतं आणि तो म्हणत असतो, ह्या सत्याला तर ना अजिबात सोडणार नाहीये, हा मुद्दाम मुद्दाम इथे देविकासमोर हे सगळं काही सांगत आहे, थांब याला तर मी चांगलंच बघतो वगैरे वगैरे, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी इथे आता तो बोलत असतो. तर आता आपण पाहतो की लगेचच इकडे पंकज म्हणत असतो, अरे बबड्या बबड्या आवर पटकन, बाकीची सुद्धा अजून बरीचशी कामं करायची आहेत, ती कामं झाल्याशिवाय सुट्टी मात्र कोणालाच नाहीये, असं सुद्धा इकडे आता तो बोलत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इकडे बोलल्यानंतर निरूपाचा चेहरा मात्र खाडकन पडलेला असतो, कारण इथे आता ज्या बबड्याच्या नावावर ती एवढी मिरवत होती, ज्या बबड्याचं नाव पुढे करूनच एवढं सगळं काही ती करत होती, ते मात्र अशा पद्धतीने इकडे झालेलं असतं. आणि ते सगळं ह्या पद्धतीने झाल्यानंतर आज मात्र तिचा चेहरा जो आहे तो खाडकन इथे पडलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे निरूपाला टेन्शन तर आलेलंच असतं, पण सत्यामुळे आता इकडे तिचा पुन्हा आणखी रागराग होतच असतो, कारण सत्यामुळे आज हे सगळं सत्य इथे समोर आलेलं असतं आणि इकडे निरूपा तोंडावरच पडलेली असते जवळपास. तर आता आपण पाहतो की सत्या उभा राहिलेला असतो आणि पुन्हा म्हणत असतो, मग काय आता निरूपा कसं वाटलं तुला इथे, आणि तू हे सगळं लपून ठेवण्याचं काम करत होतीस ना, मग मला सांग आता तुला काय म्हणायचं आहे ह्या सगळ्या गोष्टीबद्दल, असंच आता इकडे सत्या बोलत असतो. तेव्हा मात्र निरूपा काहीच बोलत नाही, कारण मनामध्येच आता इकडे ती जो काही सत्या आहे त्याला इथे शिव्या घालण्याचंच काम करत असते. तर इकडे लगेचच आता सत्या म्हणत असतो की तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट सांगू का, ना नका काळजी करू, ह्या पनवतीचं ना अजिबात काही ऐकू नका. तेव्हा लगेचच सत्या म्हणत असतो, अहो तुम्हाला सांगू का, जशी आई तसा पोरगा असं झालेला आहे बघा, हिचेच ते सगळे संस्कार आहेत ना, आणि म्हणूनच आज इकडे जो काही पंकज आहे तो असा वागत आहे आणि त्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हाच आपण पाहतो की काय आणखी किती गुणगान गायचे. अहो तुम्हाला सांगू का, आता जर इथे माझी आजी असती ना तर आजीने आणखी तुम्हाला रंगून रंगून हे सगळं काही सांगितलं असतं आणि त्याचबरोबर तुम्हाला इथे सगळं काही पटलं असतं. तेव्हाच ढवळीकर म्हणत असतात, नको नको चला आता आम्ही येतो, असं म्हणून ते निघून जात असतात. तेव्हा सत्या जोराजोरातच हात करत असतो आणि म्हणत असतो, ओ ढवळीकर, ओ ढवळीकर, थांबा जरा 2 मिनिटं, कुठे निघालात, कुठे निघालात, जाऊ नका, जाऊ नका, प्लीज थांबा जरा, आणखी तुम्हाला काहीतरी ऐकायचं आहे, आणखी तुम्हाला मी काहीतरी सांगणार आहे, असं सुद्धा आता इकडे सत्या बोलत असतो. आता सत्या ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर ते मात्र तिथून निघून गेलेले असतात. तर आता आपण प्रेक्षकांना पाहतो की इकडे जी काही निरूपा आहे तिला राग आलेला असतो आणि ती म्हणत असते, ह्या सत्याने मुद्दामून हे सगळं काही केलेलं आहे, मुद्दामून इथे माझ्या पंकजची बदनामी करण्यासाठी त्याने ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, असं सुद्धा आता इकडे निरूपा म्हणत असते. तेव्हा सत्या म्हणतो, आता खरं नाश्ता होणार आहे, आता मी पोटभर नाश्ता करू शकतो आणि पोटभर नाश्ता इथे मी खाऊ सुद्धा शकतो, असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. तेव्हा आपण पाहतो की सत्या मस्त डायनिंग टेबलवर बसलेला असतो. आता इकडे देविका समोर पंकजचं खरं खरं सत्य आलेलं असतं आणि पंकजचं खरं सत्य आल्यानंतर लगेचच आता देविकाने तिची तिची बॅग भरलेली असते. आता तिची तिची बॅग भरल्यानंतर आपण पाहतो की देविका तिथून जायला निघालेली असते आणि तेव्हा ती बॅग घेऊन जात असताना लगेचच आता सत्या म्हणत असतो, ए देविका, आत्ता चाललेली आहेस का? पण तुला एक गोष्ट सांगू का, हे तू खरंच खूप अगोदर करायला हवं होतंस, खूप लवकर करायला हवं होतंस, तू तसं उशिराच केलेला आहेस. खरा तुला इथे पंकज काय आहे ना ते इथे कळला. देर आहे दुरुस्त आहे असंच इकडे तो म्हणत असतो. आणि तेव्हा देविकाने आता बॅग भरलेली असते आणि देविका बॅग भरूनच तिथून निघून जात असते. इकडे मात्र पंकज फक्त पाहतच असतो, तिला न थांबवत असतो ना कोणाला काही सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तो कोणाशी काहीही बोलत नसतो, कारण इथे त्याला असं करायचं असतं की आता जो काही इथे पंकज आहे त्याला चांगली शिक्षा घडवायची असते, अद्दल घडवायची असते आणि म्हणूनच त्याने ह्या सगळ्या काही गोष्टी इथे केलेल्या असतात. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की निरूपा आलेली असते आणि निरूपाला इकडे देविका अजिबात तिच्या खोलीमध्ये दिसत नसते. त्यामुळे आता लगेचच ती पूर्ण घर जे आहे ते डोक्यावर घेणार असते. ती म्हणत असते देविका घरात नाहीये आणि तेव्हा लगेचच पंकज म्हणत असतो, अगं तुझी देविका एवढी मोठी बॅग भरून निघून गेली की घर सोडून. काय देविका निघून गेली? अशी कशी गेली? हे सगळं तुझ्यामुळे झालेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टीला तू जबाबदार आहेस असं आता इकडे निरूपा म्हणत असते. आणि ती गेली आणि तू थांबवलं नाहीस, देविका गेली गेली म्हणूनच आता लगेच जोराजोरात ओरडत असते, ए बबड्या ए बबड्या तू कुठे आहेस कुठे आहेस म्हणूनच कालवा करत असते. आणि तेव्हा लगेचच आता सुधाकर तिथे येतात आणि सुधाकर सुद्धा म्हणत असतात का काय झालेलं आहे निरूपा, काय एवढा कालवा करतेस, कशामुळे? तेव्हा निरूपा म्हणत असते देविका घर सोडून गेलेली आहे, माझी देविका कुठे असेल काय असेल. तेव्हाच आता इकडे पंकज सुद्धा बाहेर येतो आणि म्हणत असतो, अगं आई आई इथे ना देविका तिच्या खोलीमध्ये नाहीये ती. अगं मी जेव्हा खोलीमध्ये गेलो ना तेव्हा इकडे ती लगेचच एवढी मोठी बॅग भरूनच तिथून निघून गेलेली आहे आई, आता काय करायचं असं म्हणूनच आता अक्षरशः पंकज जो आहे तो रडायला लागलेला असतो. तर आता आपण प्रेक्षकांना पाहतो की लगेचच निरूपा म्हणत असते, पंकज अजिबात वेळ वाया घालू नकोस, ताबडतोब ताबडतोब जा आणि देविकाला घरी घेऊन ये. तेव्हा पंकज लगेचच सत्यावर आरोप करत असतो. तो म्हणत असतो ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना ह्याच्यामुळे झालेल्या आहेत, ह्याच्यामुळे इथे देविका घर सोडून निघून गेलेली आहे. ह्याने मुद्दामून तिच्यासमोर असं सांगितलं की मी ह्याच्या बायकोच्या मीराच्या दुकानामध्ये काम करत आहे आणि त्यामुळेच इथे देविका घर सोडून निघून गेलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टीला इथे हाच जिम्मेदार आहे असं इकडे तो बोलत असतो. तेव्हा निरूपा सुद्धा म्हणते माझ्या मुलाच्या सुखाला ह्याचीच नजर लागलेली आहे, माझ्या मुलाचा संसार हा मोडायला निघालेला आहे आणि हे सगळं सत्याने केलंय असं ती बोलत असते. सत्या मात्र निवांत बसून चहा पित असतो आणि सत्या मुद्दामून काहीच बोलत नसतो. आणि इकडे पंकजने सगळे त्याच्यावर आरोप केलेले असतात. आता पंकज लगेचच इकडे सत्याकडे जातो आणि सत्याची कॉलर पकडत असतो. तो म्हणत असतो ह्याची हिंमत कशी झाली, पण इकडे सत्या मात्र हसत असतो. आता पंकज सत्याला उठून उभा करतो पण सत्याला मात्र कसलाच फरक पडत नाही, कारण इथे त्यांना आतापर्यंत मीराला आणि पंकज सत्याला एवढा त्रास दिलेला असतो ह्या लोकांनी, त्यामुळे आता इकडे त्याला अगदीच मनाला शांती मिळण्यासारखंच तो इथे वागत असतो. इकडे आता लगेचच सुधाकर म्हणत असतात अरे काय करताय, शांत बसा जरा, शांत बसा. तेव्हा इकडे पंकज म्हणत असतो नाही, ह्याने मुद्दामून तिला फ्रॉड म्हणलं आणि हा मुद्दाम तिला फ्रॉड म्हणल्यामुळे ती घर सोडून निघून गेलेली आहे. मला माहिती होतं की मी तिच्यापासून सत्य लपवलंय, पण मी तिला कसं बसं समजावण्याचा आणि काही काही गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता ना, पण ह्याने मात्र मुद्दामून माझं सत्य तिच्यासमोर सांगितलं आणि तिला इथे हा फ्रॉड म्हणला, म्हणूनच हे सगळं झालेलं आहे असं म्हणूनच आता इकडे जो सत्य आहे तो म्हणत असतो, आत्तापर्यंत आम्हाला एवढं सगळं काही बोलत होतास ते चालत होतं का असं म्हणून सत्या आता त्याची कॉलर पकडतो आणि मानच दाबत असतो. तो म्हणत असतो, आता जर जास्त कमी काही बोलायला गेलास ना तर इथे जीव घेईल, समजलं? इथे जीव जाईपर्यंत ही मान सोडणार नाही, समजलं? असं म्हटल्यानंतर आता निरूपा आणि त्याचबरोबर इकडे सुधाकर जे आहे ते म्हणत असतात, अरे काय करताय, सोडा सोडा एकमेकांना असं म्हणूनच ते आता कालवा करत असतात. तर आपण पाहतो इकडे आता सत्या म्हणत असतो, अच्छा आता एवढा तुला त्रास होतोय का? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, हे बघ गळा दाबल्यावर कसं होतंय ना, आपण एखाद्याची दुसऱ्याची वाट लावायला गेलो आणि आता इकडे तू हे सगळं काही केलेलं आहेस, तुझ्या चुकीमुळे इकडे देविका घर सोडून निघून गेलेले आहे आणि त्या सगळ्या गोष्टीचं खापर तू इथे माझ्यावर पाडत आहेस, टाकत आहेस, हे बरोबर आहे का नाही ना? आणि तेव्हा लगेचच बघ कसं होतंय तर असं म्हणून स्वतःला त्रास झाल्यावर कसं होतंय ते बघ. इकडे आता सत्या शांत बसलेला असतो. तर इकडे लगेचच आता निरूपा म्हणत असते, ते जाऊ दे रे सगळं काही, पंकज तू एक काम कर, देविकाला फोन कर रे बाबा, देविकाला फोन कर. इकडे देविका घर सोडून गेलेली आहे, ही गोष्ट जर तिच्या बापाला तिकडे सिंगापूरला कळली तर मग मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तू असं अजिबात होऊ देऊ नकोस, प्लीज तू आत्ताच्या आत्ता त्या देविकाला फोन कर आणि आत्ताच्या आत्ता फोन करून तिला सांग ताबडतोब इकडे येण्यासाठी, असं इकडे आता निरूपा म्हणत असते. तेव्हा पंकज लगेचच आता देविकाला कॉल करत असतो, पण देविकाचा फोन लागत नसतो आणि तेव्हा तो म्हणतो, आता काय करायचं, मला काहीच कळत नाहीये. आणि असं म्हणून लगेचच आता निरूपा म्हणत असते, हे बघ बबड्या, अजिबात काळजी करू नकोस, आत्ताच्या आत्ता तू तिला शोधायला जा. अरे काय झालं काय झालं? तेव्हा तो म्हणतो फोन लागत नाही. तेव्हाच इथे निरूपा म्हणत असते, देवा रे कर्म माझं, कुठे गेली असेल माझी सून. हे बबड्या काही कर काही कर, पण तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा आणि आत्ताच्या आत्ता इथून निघून गेल्यानंतर माझ्या सुनेला लवकरात लवकर तू इथून शोधून आणणारच आहेस आणि तिला घरी घेऊन येणारच आहेस. काही कर पण मला माझी सून ह्या घरामध्ये पुन्हा हवी आहे, असं इकडे आता निरूपा बोलत असते. आता निरूपा ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर पंकज लगेचच म्हणत असतो, काही जरी झालं तरीसुद्धा देविकाला मी घरी आणल्याशिवाय शांत बसणार नाही आणि जोपर्यंत मी देविकाला घेऊन येत नाही तोपर्यंत घरीसुद्धा येणार नाही, असं इकडे तो बोलतो. आता पंकज लगेचच देविकाला घेण्यासाठी बाहेर पडलेला असतो. तेव्हा आजी आणि मीरा समोरून येतात. तेव्हा आजी लगेचच आता पंकजचा हात धरतात आणि म्हणत असतात, काय कुठे निघाला आहेस? तेव्हा तो म्हणतो, देविकाला घेण्यासाठी, देविका घर सोडून निघून गेलेली आहे, तिला आणायला चाललेलो आहे. तेव्हा आता आजी लगेचच पंकजचा हात धरतात आणि पुन्हा हॉलमध्ये घेऊन येतात आणि म्हणत असतात, अजिबात नाही. तेव्हा इकडे निरूपा म्हणत असते, अहो सासूबाई काय करताय असं, जाऊ द्या त्याला, इथे देविका घर सोडून निघून गेलेली आहे आणि देविकाला इथे घरी आणणं आता खूप जास्त महत्त्वाचं आहे, असं इकडे ते बोलत असतात. तेव्हाच आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की लगेचच आता इकडे मात्र जी काही आजी आहे ते म्हणत असतात, अजिबात नाही, अगोदर ह्याला जी शिक्षा दिलेली आहे ती पूर्ण झाल्याशिवाय हा कुठेही जाणार नाही. जोपर्यंत ह्याला दिलेली शिक्षा पूर्ण होत नाही तोपर्यंत हा घराच्या बाहेर पडणार नाही, असं स्पष्टपणे आता इकडे सांगण्यात आलेलं असतं. तेव्हा लगेचच आता निरूपा म्हणत असते, अहो सासूबाई काय करताय, ए पंकज जा रे तू जा. पण इकडे लगेचच आजी म्हणत असतात, नाही म्हणून सांगितलंय ना, एकदा नाही म्हणून सांगितलंय तर नाहीच, इथे तो कुठेच जाणार नाही, समजलं तुला, असं सुद्धा आता इकडे आजीने खडसावूनच सांगितलेलं असतं. तेव्हा निरूपा म्हणत असते, नाही सासूबाई काही करा पण माझ्या सुनेला इथे घरी आणणं हे महत्त्वाचं आहे. इथे पंकजला जाऊ द्या आणि माझ्या सुनेला घरी घेऊन येऊ द्या. तेव्हा लगेचच आजी म्हणत असतात, ए सत्या तू जा आणि तू जाऊन त्या निरूपाला घेऊन ये. तेव्हा लगेचच आता सत्या म्हणत असतो, मी का जाणार आहे? ह्या पंकजमुळे ती देविका घर सोडून निघून गेलेली आहे आणि मी का तिला घ्यायला जाऊ, मी अजिबात जाणार नाही वगैरे असं स्पष्टपणे इथे तो बोलत असतो. आता ह्याचा जो काही चेहरा आहे तो इथे देविका समोर आला आणि ह्याचा चेहरा देविका समोर आल्यामुळे इथे ती घर सोडून निघून गेलेली आहे. तर मग मला का सांगत आहेस इथे तू घर तिला घेऊन ये म्हणून? नाही आजी, मी असलं अजिबात काही करणार नाहीये. तेव्हा लगेचच म्हणत असतो, हा तिचा नवरा आहे, मग मी का जायचं तिला शोधायला, असं म्हटल्यानंतर आता मीरा म्हणत असते, होय तुम्हीच जाणार आहात इथे देविकाला शोधायला आणि घरी घेऊन येण्यासाठी, कारण तुम्हीच म्हणता ना हो, हा जो काही सत्य आहे तो सगळं काही सुधरवू शकतो, सगळं बिघडलेलं पुन्हा एकदा तो सुधरू शकतो आणि नीट करू शकतो. मग आत्ता तुम्हालाच जायचं आहे तिला शोधण्यासाठी, तिला घेऊन येण्यासाठी. हा मीरा आता सत्याची गुणगान गात असते. ती म्हणत असते की आयुष्यभर आत्तापर्यंत तुम्ही हेच तर करत आलेला आहात ना, घरामध्ये जेव्हा जेव्हा इतर व्यक्तीला मदत पडली, गरज भासली, तेव्हा तेव्हा तुम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलात आणि तुम्ही काय म्हणालात आठवतंय ना तुम्हाला? त्याला आठवतं, मीरा म्हटलेली असते की आता काही जरी झालं ना ह्या सगळ्या गोष्टीचं खापर तुमच्यावरच फुटणार आणि हे सगळं मला नाही आवडणार. तेव्हा सत्याने तिला सांगितलेलं असतं की हे बघ धूमकेतू, हे काही माझ्यासाठी नवीन नाही आहे, हे मला चांगलंच माहिती आहे आणि हे अशा गोष्टी निस्तरण्याची सत्याला चांगली सवय आहे. आणि तेव्हा लगेचच आता आजीसुद्धा म्हणत असतात, हे बघ सत्या, तूच जायचं आहेस आणि तूच जाऊन इथे त्या देविकाला घेऊन यायचं आहे. तू आणि मीरा आत्ताच्या आत्ता जाणार आहात, तू आणि मीरा आत्ताच्या आत्ता जाऊन त्या देविकाला इथे परत घेऊन येणार आहात, असं सुद्धा इथे आता आजीने सांगितलेलं असतं. तेव्हा आता लगेचच हे सगळं सांगितल्यानंतर सुधाकर सुद्धा म्हणत असतात, आता झालं, फायनल झालेलं आहे, सत्या आणि मीरा तुम्ही दोघं जण जायचं आणि देविकाला घेऊन यायचं आहे. तेव्हा मीरा सुद्धा हो म्हणत असते आणि इकडे हे दोघे जण देविकाला शोधायला निघालेले असतात. तर इकडे लगेचच आजी म्हणत असतात, पंकज आता मीरा नसताना तू तिचं दुकान सांभाळायचं आहेस आणि इकडे मी स्वतः काउंटरवर बसणार आणि तुझी शिक्षा पूर्ण करून घेणार, समजलं तुला? काही जरी झालं तरीसुद्धा तुझी शिक्षा ही पूर्ण करायची, सगळी दुकानातली कामं तू करायची आहे, समजलं तुला? असं आजीने सांगितल्यानंतर पुन्हा आता पंकजला इथे मात्र खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. पण आता पर्याय नसतो ह्या सगळ्या काही गोष्टी केल्याशिवाय. इकडे तो तिच्याकडे पाहतच असतो आणि तेव्हाच आजी म्हणत असतात, पण फक्त ही शिक्षाच नाही आहे तर ही तुझी निरूपाला किंवा इकडे निरूपाने पुन्हा तुला सपोर्ट करू नये म्हणून ही तुला दिलेली शिक्षा आहे असं समज हवं तर. बघितलं ना तुमची आई कशी वागायला लागलेली आहे. एकतर तिची बायको घर सोडून गेलेली आहे आणि ह्या पोराला माझ्या बबड्याला कामाला लावलेला आहे असं निरूपा म्हणत असते. हे सगळं तुमच्यामुळे आणि तुमच्या आईमुळे झालेलं आहे असं सुद्धा निरूपा बोलते. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग असा होणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे जी देविका आहे ती घर सोडून निघून गेलेली असते आणि तिच्या मैत्रिणीला तिला कॉल करून सांगितलेला असतो. तिची मैत्रीण तिला म्हणत असते. तर आता लगेचच ती फोनवर बोलत असताना सत्या मीरा तिला पकडतात आणि म्हणतात तू देविकाची मैत्रीण आहे ना होती, देविका बाबुळवाडीला गेली आहे का? तेव्हा सत्या आणि मीरा बाबुळवाडीला जाऊन पोहोचतात आणि तिथे त्यांना छोटासा राजवीर भेटतो आणि ते दोघंजणं आता घरी घेऊन जातात. आता खरं तर हा राजवीर जो आहे ना तो इकडे देविकाचा मुलगा असतो. आता जेव्हा तो तिला घरी घेऊन त्या दोघांनासुद्धा राजवीर घरी घेऊन जातो तेव्हा त्या दोघांसमोर सुद्धा खूपच मोठ्या सत्याचा उलगडा होताना आपल्याला पाहायला दिसणार आहे. तर पाहत राहा साधी माणसं.